नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण karalchi bhaji करणार आहोत. लहान मुलांना karalchi bhaji आवडत नाही कारण ती कडू होते, त्यामुळे आज आपण अजिबात अशी bhaji आपली कडू होणार नाही आणि एकदम छान अशा टिप्ससोबत मी तुम्हाला karalchi bhaji कशी करायची सांगणार आहे. डब्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे, अगदी झटपट आणि लवकर तयार होते किंवा मग तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये पण खाऊ शकता. अशी लतपती छान अशी bhaji होते, तर्रीदार bhaji झालेली आहे आपली आणि अजिबात कडू होत नाही. अगदी लहान मुले सुद्धा आवडीने karalchi bhaji खाऊ शकतात, कारण karalchi bhaji आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असते. त्यामुळे लहान मुलांना शक्यतो आपण karalchi bhaji देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आज मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अर्धा किलो कारले घेतलेले आहेत. हे आपण पांढरे कारले घेतलेले आहेत, ते हिरवे कारले घेतलेले नाहीयेत. हिरवे कारले जास्त कडू असतात आणि आम्हाला हे कारले आवडतात, त्याच्यामुळं आम्ही हेच कारले घेतलेले आहेत. जर तुम्हाला त्या कारल्याची ही bhaji करायची असेल तर सेम याच पद्धतीने करा. सगळ्यात पहिल्यांदा आपण वांग्यासारखे कारले कट करून घेणार आहोत. एका कारल्याचे चार भाग केलेले आहेत आणि ते चारही भाग मधून दोन लाईन अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यामधल्या बिया आपण काढून घेणार आहोत. शक्यतो बिया काढून घ्यायच्या किंवा मग लहान मुले तुम्ही त्यांना जर डब्याला कारले देत असाल तर ते खाऊ शकतात, त्याच्यामुळे बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही ओपन करून मी तुम्हाला दाखवते, सगळ्या बिया काढलेल्या आहेत. अगदी पूर्ण खालीपर्यंत karal कट करायचं नाहीये, अगदी थोडंसं खालचा भाग तसंच ठेवायचा आहे आणि चार फोडी कारल्याच्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये जे बिया आहे ते आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने गोल फिरवल्यानंतर अगदी सहज त्यामधलं बी पूर्णपणे निघतं आणि अशा प्रकारे आपण सगळे कारले कट करून घेणार आहोत आणि त्यातलं बी काढून घेणार आहोत. ते कारले आपण पाण्यामध्ये ठेवायचे आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. असं आपण सगळे कारले आता कट करून घेतलेले आहेत. आता karal करण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी खोबरं आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक गड्डी लसूण आहे, लसूण टाकणार आहोत. तुम्ही जर पावशेर karal करत असाल तर तुम्ही खोबरं थोडं घ्या आणि लसूण एक गड्डी नाही घ्यायचा, अर्धीच गड्डी घ्या. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता खोबरं आणि लसूण आता आपण बारीक करून घेतलेला आहे. आता जे आपले कारले आहेत ते आपण पाण्यामधून काढलेले आहेत. त्यामध्ये आता थोडं थोडं मीठ आपण भरून घ्यायचं आहे. पूर्ण कारल्यांमध्ये आपण मीठ भरून घेतलेलं आहे. आता आपण कारले शिजण्यासाठी टाकूयात. त्यासाठी दोन मोठे चमचे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे. आता छान हे मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण कारले यामध्ये टाकलेले आहेत. पूर्णपणे हळद सगळ्या कारलेला लागली पाहिजे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि कारले ऐंशी टक्के असे शिजून घेणार आहोत आपण. अगदी थोड्या थोड्या मिनिटानंतर आपण चेक करत राहायचे आहेत कारले.
आता आपण त्यामध्ये एक लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू यासाठी की कारला आपला अजिबात कडू होणार नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. इथे मी अर्धा किलो कारल्यासाठी एक मोठं लिंबू घेतलेलं आहे. तुम्ही पावशेर कारले करत असाल तर तुम्ही अर्ध लिंबू यामध्ये टाकू शकता. आता दोन मिनिटं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाकण असं ठेवून छान असे कारले अर्धे शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे ऐंशी टक्के शिजून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये कारलं मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि पूर्णपणे स्लो गॅसवरती गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाहीये, नाहीतर आपलं कारले खाली करपतील. आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून घेऊयात आणि आणखी पाच मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. आता आपले कारले मस्त असे शिजलेले आहेत. खूप जास्त शिजवायचे नाहीयेत कारण आपण हे bhaji करतानाही थोडं शिजवणार आहोत, त्यामुळे आता फक्त ऐंशी टक्के कारले आपले झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवले प्रेस करून सुद्धा. आता आपण ते कारले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये इथे मोठे दोन ते तीन चमचे आपण तेल टाकून खोबरं छान असं परतून घेणार आहोत. यामध्ये आणखी एक चमचा मी तेल टाकते कारण थोडंसं खोबरं ड्राय वाटत होतं त्यामुळे. आता तुम्ही बघू शकता खोबरं छान असं दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले टाकूयात. इथे दोन चमचे आपण काळा मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे पूर्णपणे छान असं परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपलं खोबरं आहे ते छान परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असं खोबरं आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण आता कारलं टाकून घेऊयात. सगळे कारले यामध्ये टाकायचे आणि खोबरं आणि कारलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता गरम पाणी करून टाकणार आहोत. मी एक ग्लास पाणी गरम केलेलं आहे. एक ग्लास पाणी यामध्ये टाकायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण आपण ही bhaji डब्यासाठी करत आहोत तर जास्त ग्रेव्ही करणार नाहीयेत. आता आपण याला एक उकळी काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूयात. अगदी तीन चमचे आपण फक्त शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. थोडेसे शेंगदाणे भाजून हे मिक्सरमधून काढलेले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तेल आलेलं आहे भाजीला. आता यावरती आपण झाकण ठेवून अगदी पाच मिनिटं bhaji छान अशी मस्त बा स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर मी तुम्ही बघू शकता मस्त bhaji आपली उकळी आलेली आहे, तरीही छान आलेली आहे. आता bhaji एकदा मिक्स करून घ्यायची आहे छान.
पूर्णपणे तुम्ही बघू शकता अगदी छान असं कारलंही आपलं शिजलेलं आहे मस्तच. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण आधीही कारल्यामध्ये मीठ भरलेलं होतं, त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला मीठ हवंय तेवढं तुम्ही यामध्ये मीठ टाका, जास्त मीठ टाकू नका. आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण कारलं आणि मी तुम्हाला कारलं सर्व करून दाखवते. मस्तच अगदी सुंदर असा वास येत आहे कारल्यांचा, मस्त अशी bhaji झालेली आहे. तुम्ही ही डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी नक्की एकदा करून बघा. अगदी लहान मुलं सुद्धा कारल्याची bhaji आवडीने खातील अशी मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. अजिबात कारलं कडू होत नाही, खूप सुंदर असं कारल्याची bhaji होते. आणि तुम्ही बघू शकता मस्त कारलेला छान असं कोटिंगही झालेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं आणि तरीही अप्रतिम आलेले आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही रेसिपी ट्राय केल्यानंतर. Thank you, bye.